औरंगाबाद लोकसभेत दोन जुने शिवसैनिक आमनेसामने आले आहेत. सेनेत फूट पडल्यानंतर दोन असलेल्या या निवडणुकीत पुन्हा एकदा गद्दार विरुद्ध निष्ठावान असा संघर्ष दिसून येतो आहे. दरम्यान, खैरे खरे गद्दार असा हल्लाबोल महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यावर महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी केला. पाणी आणि रस्ते या जिल्ह्याच्या स्थानिक प्रश्नावर निवडणूक लढवणार असल्याचंही भुमरे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आज सकाळी आणखीन एक उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महायुतीच्या रॅलीला सुरुवात होण्यापूर्वी भुमरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, कधी स्वप्नात नव्हते आमदार होईल, लोकसभेची उमेदवारी मिळेल हे बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं झालं. ते मला एक सच्चा शिवसैनिक म्हणून नावानिशी ओळख असेल. त्यातूनच पुढे विधानसभा तिकीट मिळाले. 6 वेळेस पैठण विधानसभेत आमदार म्हणून काम केले. आज बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने महायुतीकडून लोकसभेची उमेदवारी मिळाली. जसे पैठणच्या जनतेची सेवा केली तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जनतेची सेवा करेल. जिल्ह्याच्या प्रश्नांना न्याय देईल. महत्त्वाचं म्हणजे मागील 20 वर्ष खासदार असलेले खैरे यांनी पाणी आणि रस्त्याचा प्रश्न सोडला नाही. माझे प्राधान्य पाणी आणि रस्त्याचे प्रश्न महायुतीतील सर्व पक्षांच्या सहकार्याने प्राधान्याने सोडवणे हे असेल. टिप्पणी करण्याची आणखी भरपूर वेळ आहे, असेही भुमरे यावेळी म्हणाले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
Bhumre साहेब, कधी काळी विधानसभेवरती तुम्ही राजकारण केलं, 6 वेळा आमदार राहिला. आता देशाच्या राजकारणासाठी घराबाहेर तुमचं पहिल्यांदा पाऊल पडतंय.
5-6 वेळेस माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबाच्या आशीर्वादानं विधानसभेवर प्रतिनिधित्व करण्याचं मला संधी मिळाली आणि आज बाळासाहेब ठाकरे असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आनंद दिघे असतील, यांच्या आशीर्वादानं मला महायुतीची उमेदवारी मिळाली. जसं विधानसभेचं मी काम केलं, जनतेची सेवा केली पैठण विधानसभा मतदारसंघात, तसंच काम मी आपल्या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात आणि महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात मी काम करण्याचा प्रयत्न करीन. जनतेच्या खूप अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पूर्ण कशा होतील ते काम करण्याचा प्रयत्न करीन. पण मी आपल्याला महत्त्वाचं एक काम सांगतो की या जिल्ह्यात सगळ्या या शहरात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर कोणता भेडसावतो तर ते पिण्याच्या पाण्याचा. आणि जे आपल्या अगोदर 20 वर्ष खासदार होते त्यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडला नाही, रस्त्याचा प्रश्न सोडला नाही, कुठलाच प्रश्न त्यांनी सोडला नाही. मात्र मी महायुतीचा उमेदवार म्हणून बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं, देवेंद्र फडणवीस असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, अजितदादा असेल, महायुतीच्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादानं मी या जिल्ह्याला जितकं काही मला न्याय देता येईल तितका न्याय देण्याचा मी प्रयत्न करीन, एवढंच मला सांगायचं. आणि टिपाटिपणी अजून आपल्याला वेळ भरपूर आहे, 15 दिवस, 17-18 दिवस आपल्याला वेळ आहे, त्याच्यात निश्चित आपण.